नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नांदणी गावाच्या हृदयात कोरलेल्या आठवणी, भक्ती आणि नात्याच्या महादेवी हत्तीनीच्या विरहात अखेर आज गावकरी रस्त्यावर उतरले. आमची महादेवी हत्तीन परत करा या हाकेला प्रतिसाद देत आज रविवार 3 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता नांदणी मठातून सुरू झालेल्या मूकपदयात्रेला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी हृदयपूर्वक साथ दिली. ही 45 किलोमीटरची पदयात्रा केवळ पावलांची नाही, तर ती वेदनांची, श्रद्धेची आणि आपल्या मातीतील भावनांची अभिव्यक्ती होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही मूकयात्रा संपूर्ण रस्त्यावर शांततेचा आणि एकतेचा संदेश देत सायंकाळी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचणार आहे. महादेवी हत्तीला वनतारामध्ये पाठवण्यात आल्यावर गावकऱ्यांच्या मनात खोल दुःख दाटले. संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेविरोधात तीव्र भावना उसळल्या होत्या. वनतारा विभागाने दिलेले आश्वासन हवेत विरले आणि त्यामुळे गावकऱ्यांची निराशा आणखीनच खोलवर गेली. सुप्रीम कोर्टाचा निकाल आमच्या डोक्यावर आहे, पण राष्ट्रपतींकडे दयेचा अधिकार आहे. आम्ही त्यांच्याकडे विनंती करत आहोत, असे राजू शेट्टी यांनी भावूक शब्दात सांगितले. या पदयात्रेत महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. नांदणीच्या मातांनी डोळ्यात अश्रू आणि मुखावर निर्धार ठेवून पावलोपावली आपल्या हक्कासाठी मूक आवाजात जोर दिला. संपूर्ण मार्गात शिस्तबद्ध शांतता, पण अंतःकरणातून उमटणारी आर्तसाद ऐकू येत होती. पोलीस प्रशासनाने सुरक्षेची कडेकोट व्यवस्था केली असली तरी मोर्चातील प्रत्येकाचा आत्मनियंत्रण आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश सर्वांना भावत होता. ही मूक पदयात्रा केवळ एका हत्तीनीसाठी नाही, तर गावकऱ्यांच्या हक्कासाठी, श्रद्धेच्या नात्यांसाठी आणि माणुसकीच्या न्यायासाठी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पोहोचलेली ही भावना आता संपूर्ण राज्याला भिडते आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
नियम कायदे धाब्यावर बसवून सेंट्रल झू अथॉरिटीचा कायदा मोडून गुजरातमधल्या जामनगरमध्ये जो वनतारा प्राणी संग्रहालय सुरू आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं सगळं खोटं रेकॉर्ड तयार करून कोर्टाची दिशाभूल करून आमच्या माधुरी हत्तीनीला या वनताराच्या स्वाधीन केलेला आहे. खरं तर इथल्या कोल्हापूरच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी माधुरी प्रवासाला फिट आहे, सुदृढ आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट दिल्यानंतर खरं तर जंगली प्राणी रात्री प्रवास करत नसतात, तरी सुद्धा बेकायदेशीररित्या रात्री 12 नंतर तिथून पुढे सलग 48 तास प्रवास करून माधुरीला वनतारामध्ये नेण्यात आलेला आहे.
आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं दिलेला हा जो निर्णय आहे तो काय अंतिम नाही. संविधानानं सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय बदलण्याचा अधिकार या देशाच्या महामहिम राष्ट्रपतींना आहे. आणि म्हणून फाशीची शिक्षा झालेले अनेक कैदी दयेचा अर्ज करतात. आमच्या माधुरीला लिहिता वाचता बोलता येत नाही, पण तिनं तिच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. 4 तास नांदणीमध्ये मिरवणूक चालू असताना तिनं पाण्याचा थेंब घेतला नाही, फळं घेतली नाहीत. एवढंच नव्हे तर रडत रडत ती गेली. ज्या माधुरीनं आमच्या 742 गावांचे प्रमुख असणाऱ्या मठाधिपतींना रडवलं, स्वतः रडली, यावरून माधुरीला नांदणी मठ सोडायचा नव्हता हे स्पष्ट होतं. आणि म्हणून माधुरीच्या वतीनं आम्ही सारेजण महामहिम राष्ट्रपतींना दयेचा अर्ज देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा घेऊन निघालेलो आहोत. हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्यानंतर आमच्या बरोबर असणाऱ्या 10 भगिनी माधुरी हत्तीनीच्या वतीनं राष्ट्रपतींना देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना दयेचा अर्ज सादर करतील आणि मग राष्ट्रपतींनी त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. या मूक मोर्चाचं नेतृत्व कुणीही करत नाही. इथं कुठलाही झेंडा नाही, कुठलाही पक्ष नाही, संघटना नाही, जात नाही, धर्म नाही. हे केवळ तथाकथित प्राणी मित्रांनी आमच्या परमप्रिय माधुरीवर कसा अन्याय केला आहे, या देशातल्या एका माजलेल्या उद्योगपतीनं आमच्यावर कसा अन्याय केला आहे, ही कैफियत राष्ट्रपतींच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून ही हजारो जनता, हजारोच्या संख्येनं असणारी जनता मूक मोर्चा घेऊन निघालेली आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.